नमस्कार, ViGaMi उदरभरण नोईच्या आणखीन एका नवीन भागात आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत विविध पदार्थ वापरून चटण्या कशा बनवल्या जातात. तर त्यातली एक आहे शिरोळ्याच्या म्हणजेच दोडक्यांच्या शिरांची चटणी, दुसरी आहे कैरीची चटणी आणि तिसरी आहे करवंदाची चटणी. चला तर मग जाणून घेऊया त्यासाठी लागणारं साहित्य आणि त्यांची कृती.
मम्मी, तर आपण आज काय बनवतोय?
आज आपण या शिरोळ्याच्या शिरांची चटणी, सालींची.
अच्छा, म्हणजे या याची भाजी बनवतो.
हां, भाजी पण बनवतात.
अच्छा.
हां, आणि वरची आपण जी सालं असतं ते काढून टाकतो ना, तर त्याची छान चटणी बनते.
हां. अच्छा, म्हणजे ती टाकून न देता आपण त्याची चटणी बनवणार.
हां, चटणी बनवतो.
अच्छा, तर आपण बघूया आपण यासाठी काय काय आपण आज साहित्य घेतलंय ते.
त्यासाठी लागणारे साहित्य शिरोळी, हां, नंतर शेंग,
शिरोळी घेतली आपण. शिरोळी म्हणजे आपण आता याची आपण भाजी बनवणार आणि फक्त या ज्या शिरा आहेत त्या घेणार.
हां, ज्या वरच्या ज्या शिरा आहेत ना, वरची जी साल आहे ना, ती ती फक्त काढून त्याची चटणी बनवणार.
हो. अच्छा, आणि हे काय काय आपण घेतलंय?
हां, हे आता त्याच्यासाठी साहित्य घेतलं शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची, जिरा आणि मीठ.
हां. अच्छा. हां. अच्छा, मीठ, बस एवढंच साहित्य लागणार आपल्याला.
हां, एवढंच साहित्य लागणार.
खोबरं वगैरे नाही वापरत?
नाही नाही, खोबरं वगैरे काय नाही.
अच्छा, तर आपण बघूया काय काय अशी कृती करतात.
हां,
तर एक एक करून आपल्याला तो दाखव. हे आता आपण आधी कापून घेतली आहे.
कापून घेतली आहे.
जे आहे त्याची आपण भाजी बनवणार आणि
आता भा हां, नाही त्याचे आता वरची स सालं काढून घेणार हे अशी.
अच्छा.
हां, तर एक कशी सालं काढून घेतली आपण.
अच्छा,
हां,
हे साधारण किती लागतं आपल्याला हे चालं म्हणजे?
दोन बस होतात.
अच्छा, दोन शिरोळी जरी असली तरी बस झाली.
हां, बस झाले. हां, आता सालं काढून झालेली आहेत आपली.
अच्छा.
आता तेल टाकून सगळे आपण भाजून घेणार.
अच्छा, म्हणजे सालं आपण भाजणार आता तेलामध्ये, म्हणजे परतून घेणार हे सगळं साहित्य.
हां, भाजून घेणार, सगळंच भाजणार. हां, तेलामध्ये सगळं साहित्य.
आणि ते
तर मंडळी, आपण ही आता शिरोळीची जी सालं होती, त्याच्या ज्या शिरा होत्या त्या अशा बघा काढून घेतल्यात. याची आपण भाजी बनवणार आणि याची आपण बनवणार आहोत ती चटणी. तर आता हे सगळं मम्मीने कापून घेत काढून घेतलं त्याच्यावरचं. आता नंतर हे तेलामध्ये परतणार आहोत आपण. हे सगळं जे साहित्य आहे ते सगळं आपण एकत्र परतणार आहोत आणि मग त्याच्यानंतर ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊन मग ती आपली चटणी तयार होईल.
तयार होईल.
अगदी सोपी आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. तर आपण नक्की घरच्या घरी ही प्रयत्न करून पाहू शकता.
हां, ही ही चटणी भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर खायला छान लागते.
अच्छा, म्हणजे म्हणजे आपण डब्यात वगैरे पण कामावर किंवा शाळेत जाणारी कोण मुलं असेल.
हां, डब्यात वगैरे पण देऊ शकतो कामावर वगैरे, शाळेतल्या मुलांना. हां
अच्छा मम्मी, आता आपली कढई साधारण तापली आहे ना, त्याच्यानंतर तेल सोडणं.
हां, आता याच्यावर तेल घातलं. हां,
तर मंडळी, आपण ही कढई साधारण गरम करून घेतली आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल सोडलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे जे साहित्य आपण बघितलं ते आता आपण त्याच्यामध्ये ढवळून घेणार नाही. म्हणजे फोडणी देणार आपण अशी नाही ना, फोडणी नाही, परतून घेणार.
नाही नाही, फक्त हे परतून घेणं,
बघा मंडळी, हे सगळं आपण साहित्य एक एक करून आपण त्याच्यामध्ये सोडतो आहोत. थोडे शेंगदाणे टाकले, जिरं आणि चवीनुसार मीठ टाकू आपण.
मीठ
लसणीच्या चार ते पाच पाकळ्या घेतल्या, शेंगदाणे घेतलेत वाटीभर आणि हे सगळं ढवळून घेणार आपण.
ढवळून परतून ते थोडंसं भाजून घ्यायचं.
मग मी साधारण किती वेळ, म्हणजे दोन चार मिनटं फक्त?
हां, जास्तीत जास्त पाच मिनटं हां परतून घ्यायचे, बाकी काय नाही.
अच्छा, म्हणजे फक्त परतून घेतलंय, बाकी काही नाही. थोडा कुरकुरीतपणा त्याच्यातून.
हा, कुरकुरीतपणा म्हणजे त्याचा उग्रटपणा वगैरे त्या ह्याचा शिरांचा जातो, म्हणून हे करावं लागतं.
अच्छा,
हां, गरम
म्हणजे बघा मस्त ते फ्राय झालेलं आहे करून. आपण थोड्याशा तेलामध्ये परतून घेतलेत. मिरची, शिरोळ्याचे जे शिरा होत्या त्या, शेंगदाणे, जिरं, लसूण.
लसूण. हां,
मम्मी, आता आपण परतून घेतलं छानपैकी आणि आता मग मिक्सरमध्ये कधी लावायचं?
हां, परतून थोडा थंड झाल्यावर मिक्सरला लावायचा.
अच्छा, थंड झाल्यानंतर आपण मिक्सरमध्ये ते आणि मग तेवढं झाल्यानंतर आपली चटणी तयार.
चटणी तयार. हां, आता ती मिक्सरमध्ये घालायची भांड्यात ह्या आणि थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे हे हे वाटप होईपर्यंत थोडं.
अच्छा. हां. अच्छा,
हां, आणि जास्त पाणी नाही टाकायचं, मग पातळ होऊन.
पातळ होईल, बरोबर.
हां, थोडंसं पाणी.
थोडंसं आपण पाणी टाकून मिक्सरचं एक एखाद दोन फेऱ्या मारून आपण एक.
हां, मारून. हां, काय झाली चटणी तयार. हे आता थंड झालं आहे.
अच्छा
हां, आता हे मिक्सरमध्ये टाकून थोडंसं मी त्याच्यात पाणी टाकते. वाट.
अच्छा, म्हणजे सगळं ते मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेतलं आणि थोडंसं पाणी टाकलं.
हां हां, पाणी टाकलं. ही आता चटणी बारीक झाली आहे बघ.
अच्छा, मिक्सरमध्ये आपण फिरवून घेतली आणि ही साधारण आपली हिरवी हिरव्या रंगाची ही चटणी मस्त आपण आता आपण पाहू शकता की
हां, थांब.
ही शिरोळ्यांच्या शिरांची केलेली चटणी.
चटणी.
मंडळी, ही बघा आपली ही शिरोळ्याची छानशी चटणी तयार झाली आहे. बघा किती छान दिसते. किती कमी वेळामध्ये शिरोळ्याची भाजी जितकी छान लागते तितकीच त्यांच्या या शिरांची बनवलेली चटणी देखील तितकीच छान लागते. आपण भाकरी किंवा चपातीसोबत ही खाऊ शकता. मस्त बघा, आपण एकाच एका नाही अर्ध्याच शिरोळीची मम्मी ना, अर्ध्या शिरोळ्यांची ही बनवलेली चटणी म्हणजे एका वेळेला आपल्याला डबाभर ती होऊ शकते.
हां
म्हणजे एका वेळेचा जो टिफिन असेल, डबा असेल ऑफिसचा वगैरे, तेव्हा आपण ही झटकेपट करता येणारी ही शिरोळीची चटणी आपण करून नक्की पाहू शकता. मम्मी, आपण याआधी जी चटणी केलेली ती शिरोळ्याची म्हणजे दोडक्याच्या सालीची केलेली, आणि आता आपण आज कोणती चटणी करणार आहोत?
हां, आज आपण करवंदाची चटणी करणार.
अच्छा, म्हणजे जेव्हा करवंदाचा हंगाम असतो, सीझन असतो, त्यावेळेस करवंद आपल्याला बाजारात मिळतात किंवा आपण गावावरनं वगैरे आपल्याला मिळतात, तर ती आपण आणलेली आहेत आणि आपण आज करवंदाची चटणी करणार आहोत.
हां,
तर आपण बघूया यासाठी लागणारं काय काय साहित्य.
करवंद आहे.
अच्छा, कच्ची करवंद आपली.
हां, कच्चे करवंद, लसूण, मिरची हिरवी आणि शेंगदाणे, मीठ आणि खोबरं घालणार किसून त्याच्यात.
हां. अच्छा. हां. अच्छा, म्हणजे आपण याच्यामध्ये आपण आज खोबऱ्याचा वापर करणार आहोत.
खोबऱ्याचा वापर कर.
आपण आधी जी केलेली दोडक्याची त्याच्यामध्ये खोबरं नव्हतं वापर.
हां, खोबरं नव्हतं, खाली शेंगदाणे वापरलेले.
अच्छा, पण आता ही करवंद एवढी लागणार आहेत आपल्याला?
नाही, थोडी घ्यायची कारण ती आंबट असतात, जास्त आंबट आपल्याला अंदाजे अशी घ्यायची.
अच्छा.
हां,
आणि ही काय म्हणजे कापून आतल्या बिया वगैरे काय?
नाही, काहीच नाही.
अच्छा, म्हणजे बिया पण तसंच, म्हणजे जो साधारण जो देठ आहे तो आपण काढून टाकणार आहे.
हां हां तसंच हे करायचं. हां, कारण ही कवळी कर करवंद आहे, त्याच्यात बी अजून चांगली म्हणजे अशी झालेली नाही तयार, त्यामुळे ती अशीच घातली तरी चालतात.
अच्छा, हे बघा करवंद आहेत, नुकतीच झाडावरनं आणलेली, कच्ची आहेत, तयार व्हायची, आतमध्ये बी हवी तशी तयार नसेल झाली म्हणून आपण ती ॲज it is टाकणार आहोत. म्हणजे ती आपल्याला डायरेक्टली चटणी त्याची बनवता येईल. आणि हे सगळं साहित्य.
आता हे खोबरं किसून मी जेवढं लागेल तेवढं घेणार.
अच्छा, म्हणजे आपल्याला अख्खं पूर्ण नारळ पण नाही लागणार, अर्ध्या खोबऱ्याची बस.
नाही नारळ नारळ कारण शेंगदाणे असतात थोडे, त्यामुळे खोबरं प्रमाणात घेणार आणि त्याच्यानंतर ते मिक्सरमध्ये बारीक करणार.
बरोबर. अच्छा अच्छा, तर बघूया आपण आता खोबरं नेहमी आपण किसतो तसंच किसणार आणि नंतर मग मिक्सरमध्ये लावून घेणार. तर मंडळी, आपण हे चटणीसाठी खोबरं जे लागणार आहे आपल्याला एकच भाग म्हणजे एकच जी कवड असते खोबऱ्याची तेवढीच लागणार आहे आणि ते किसून घेऊन मग नंतर आपण हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये लावणार.
आता सगळ्यांकडे विळ्या नसतात, हां, त्यामुळे काय करायचं, हे खोबऱ्याचे तुकडे मिळतात काढलेले, हां, ते जरी बारीक करून सुरीने केले आणि ते घातले चटणीत तरी चालतं.
बरोबर. अच्छा अच्छा, म्हणजे ते तुकडे कापून आपण डायरेक्ट मिक्सरमध्ये बारीक करायचे.
हां, मिक्सरमध्ये लावू शकतो.
हां, तसं पण आपण मिक्सरमध्ये हे सगळं बारीकच करणार आहोत.
बारीक साधारण पाच सहा पकायला लागतात.
पाच सहा पाकळ्या बस झाल्या.
हां,
मंडळी, हे बघा आपण लसूण सोलून घेतोय. आपण दाखवताना पूर्ण ते लसणीचं जे अख्खी लसूण होती ते आता आपल्याला साधारण चार ते पाच पाकळ्या लागणार. सोलून घ्यायची आहे लसूण आणि नंतर मग ती आपण वापरणार आहोत. हे आपलं आता साहित्य झालं आहे मम्मी. आपण ही मिरची तोडून घालणार आहोत, देठ काढले आहेत मिरचीचे.
लसूण, मिरची आणि करवंद त्याच्यात टाकली.
अच्छा, ही करवंद आपण टाकली.
हां हां
ही बघा मंडळी, राहिलेली करवंद आपण बाजूलाच ठेवलेत, नाहीतर जास्त आंबट होईल, कारण हे अगदी कवळी करवंद आहेत, त्याचा आंबटपणा जास्त असतो.
हां,
शेंगदाणे शेंगदाणे एवढेच की अजून टाकावे लागते?
नाही अजून टाकावे लागते.
अच्छा, शेंगदाणे अजून टाकायचे आहेत.
आणि मीठ, मीठ,
हे घेऊन हे शेंगदाणे अजून जसे सगळे टाकू.
हां सगळं,
अच्छा, म्हणजे साधारण वाटीभर शेंगदाणे आपल्याला लागतील.
हां होय.
अच्छा, पण वाटीभर शेंगदाणे.
आणि खोबरं,
अच्छा, आणि हे खोबरं. अगदी नेमकं साहित्य लागणार आहे आपल्याला. करवंद, मिरची, लसूण, शेंगदाणे, खोबरं आणि बारीक मीठ आणि पाणी, बस.
हां, थोडंसं पाणी.
मंडळी, आपली ही करवंदाची चटणी झालेली आहे. बघा, हे खोबरं वगैरे घातलं त्यामुळे तिला साधारण पांढरा रंग आलाय आणि ही आपण शोभेसाठी बाजूला अशीच करवंद ठेवली आहे. अगदी सोपी आणि साधी रेसिपी आहे, जास्त वेळ देखील लागणार नाही. सीझन असेल, आपल्याला करवंद जर उपलब्ध असतील तर आपण कमी साहित्यामध्ये ही करवंदाची सुंदर अशी एकदम आंबट चिंबट चटणी घरच्या घरी नक्कीच प्रयत्न करून बघा.
मम्मी, आपण केलेल्या या विविध चटण्यांपैकी आपली ही शेवटची आणि तिसरी चटणी. आपण आधी शिरोळ्याची केली, दुसरी करवंदाची केली आणि आता आपण कसली हे करणार आहोत चटणी?
हां, कैरीची.
कैरीची. वा, म्हणजे प्रेक्षकांच्या तोंडाला बघूनच पाणी सुटलं असेल. मंडळी, आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे, कैऱ्या झाडांना भेटतायत आणि आपण कैरीचीही चटणी करणार आहोत. मम्मी, मग आपण आता यासाठी कोणतं साहित्य, साधारण मला तरी हे दिसतंय ते करवंदाच्या चटणीला आपण जे साहित्य वापरलं तेच आहे, तरी एकदा सांग.
हां, तेच तेच साहित्य आहे. ही कैरी, हां, ती कापून ते थोडी आपण बारीक करून घेतली आहे.
हां, ते आपण बरोबर.
आणि लसूण, हिरवी मिरची, थोडे शेंगदाणे त्याच्यात आणि खोबरं आणि चवीसाठी मीठ.
अच्छा. हां हां, खोबरं आणि मीठ. अच्छा, म्हणजे आपण ही ही पण खोबऱ्याचीच करणार आहोत, जशी आपण पहिले करवंदाची केली तशीच, म्हणजे त्या खोब खोबरं.
हां, करवंदाची तोच प्रकार फक्त. हां,
बाकी काही आपण आता सगळं एकत्र करून मिक्सरमध्ये छान वाटून घेणार आणि आपली जी चटणी आहे ती तयार झाली.
तयार झाली.
मिरची आपण देठ काढलाय आणि ती तो तोडून आपण टाकतोय, कारण ती तशी वाटणाला ती मिक्स व्हायला बरी पडेल.
हं, तोडून हां,
तीन आपण हे टाकले आहेत मिरच्या, की अजून टाकले तरी चालतील, जर आपल्याला अजून तिखट हवं असेल जास्त हे करू शकतो.
चार टाकला. हां, तिखट हवं तर जास्त टाकायचं.
कैरी किती, एक अख्खी की अर्धी थोडी?
ना, अर्धी कैरी घेतली, जास्त आंबट होईल ना.
अच्छा, बरोबर,
हां
अर्धी कैरी आणि खोबरं. खोबरं पण मला वाटतं अर्ध किंवा पावच घेतलेलं दिसतंय.
हां, आणि शेंगदाणे थोडे
शेंगदाणे, चवीपुरता मीठ, लसणीच्या असा पाकळ्या. अच्छा,
आणि मीठ.
मीठ. मंडळी, किती सोप्या पद्धतीने आपण या सगळ्या रेसिपी पाहतोय, त्यापैकीच चटणीचे आपण तीन प्रकार दाखवले, तर आपण ही नक्की हे प्रयत्न करून बघा.
आता थोडं पाणी टाकायचं त्याच्यात.
करवंद आणि आंबा म्हणजे कैरीची चटणी जी आहे ती आपल्याला सीझनलच आपल्याला ही उपलब्ध होऊ शकते, म्हणजे आपण बनवू शकता, कारण हे सीझनल फ्रूट्स आहेत, फळ आहेत. तर सोपी आहे. खोबरं, शेंगदाणे, मिरची, लसूण आणि करवंद किंवा आंबा म्हणजे कैरी ते वापरून आपण ही छान आंबट चिंबट ही चटणी करू शकता. तर खोबरं टाकते मम्मी मग त्याच्यात. मिक्सरचं छोटंच भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये म्हणजे आपल्याला एक वेळेला हो, म्हणजे साधारण मम्मी किती तीन जण तरी खातील?
कशाला चार पाच जण
अरे वा, चार पाच जण ही चटणी खाऊ शकतात. म्हणजे ही आपण, अच्छा, कारण ते मिक्सरला मग नीट मिक्स होईल म्हणून.
थोडंसं पाणी मिक्स होईल. जास्त कैरी आंबट असते म्हणून थोडीशी साखर.
साखर नाही टाकली तरी चालेल ना, म्हणजे ज्यांना तेवढा आंबट खाऊ शकतात तर काही हरकत नाही, नाहीतर छोट थोडी चिमूटभर आपण साखर टाकू शकता.
हां, थोडी चालेल नाही टाकली. हां
गरजेचं नाही आहे साखर टाकणं, पण जास्तच आंबट लागते आणि तुम्हाला आंबट तेवढं नको असेल तर आपण साखर टाकू शकता.
हां,
तर मंडळी, ही तयार झालेली आहे आपली छानपैकी कैरीची आंबट चिंबट चटणी.
तर आपल्याला या तीन प्रकारच्या चटण्या कशा वाटल्या नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा. आपण जर ViGaMi चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच ViGaMi चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. भेटूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जो आनंदाने खाणार तो समाधानाची ढेकर देणार. धन्यवाद.